मित्रांनो, तुम्हालाही तूर पिकाचं जर उत्पन्न वाढवायचं असेल तर सर्वात आधी तुम्हाला पारंपरिक पद्धत सोडावी लागेल. नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत तो प्लॉट आहे पारंपरिक पद्धतीचा आणि शेजारीच आपला आहे आधुनिक पद्धतीचा. आता जर म्हटलं तर त्या तूर पिकाला आपल्याला पाण्याची व्यवस्था आहे, इकडे नाही आहे. हिला नसली तरीही आणि तिला असली तरीही, म्हणजे तिला आपण पाण्याची व्यवस्था केलेली आहे, परंतु यावर्षी तिची जी लागवड केली तेव्हा पाणी पडून गेलेलं होतं आणि ड्रीप टाकून फक्त ड्रीपवर आपण त्याची एकंदरीत लागवड केली, म्हणजे त्याचा काहीच बेनिफिट त्याला झालेला नाही की ड्रीप टाकण्याचा. आता विशेष म्हणजे इथं बघा, पहिली गोष्ट जर याची पारंपरिक पद्धतीने लागवड केली आणि पारंपरिक पद्धतीनेच याची वाढ होऊ दिली. त्या पिकाची जर बघितलं तर पारंपरिक पद्धतीने लागवड नाही केली आणि पारंपरिक पद्धतीने वाढसुद्धा होऊ दिली नाही, म्हणजे त्याची लागवड आधुनिक पद्धतीने केली आणि आधुनिक पद्धतीनेच त्याला पुढे एकंदरीत त्याचं ग्रोथ केल्या गेली, ते एकंदरीत त्याच्यावरती मेहनत घेतली गेली. आता बघा फरक बघा, बियाणं जर बघितलं तर याच्यामध्ये जशी लागवड आहे एकदम जवळजवळ जवळजवळ ट्रॅक्टरच्या माध्यमातून लागवड आहे, तर त्याच्यामुळे याला बियाणं लागते साधारणतः 2.5 ते 3 किलो एकरी. तो एक याच्यातला ड्रॉबॅक झाला. दुसरी गोष्ट, पारंपरिक जसं आहे तसंच ठेवलं, मेहनत घेतली याला, खत वगैरे त्याच पद्धतीने दिलेले आहेत, फवारणीसुद्धा त्याच पद्धतीने होईल, परंतु याची ना शेंडे खुडणी केली ना काही केलं, त्यामुळे काय झालं आता बघा, हे एकच झाड आहे, एकच झाड खाली जर बघितलं तर खोडसुद्धा जाड आहे, शेजारचं एकदम छोटं आहे, छोटं आहे, छोटं आहे. आता खोड जरी जाड आहे तरी वरती बघा, वरती त्याला ब्रांचिंग आहे का? कुठल्याच पद्धतीने ब्रांचिंग नाही. आणि तोच फरक तुम्हाला मी जिथे आपण आधुनिक पद्धतीने लागवड केली आहे तिथं दाखवतो. आणि इथं सगळीकडे बघा, म्हणजे जेव्हा याची लागवड केली आणि त्याच्यानंतर हे पीक इतकं झोतात दिसत होतं, जोमात दिसत होतं आणि ते तूर पीक काहीच नव्हते वाटत, परंतु याला ह्याने मागे टाकलं. आता जर बघितलं बघा, एकदम दाट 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 लागवड आहे आणि वरती त्याला कुठल्याच प्रकारे ब्रांचिंग नाही आहे. काय झालं आहे की त्याची उभी उभी वाढ आहे. आता हे एवढं मोठं एवढं जाड त्याचं खाली खोड आहे, तरी बघा वरती कशा पद्धतीने ते आलेलं आहे, म्हणजे खूप दाट आहे पण त्याला ब्रांचिंगच नाही आहे. आणि त्या पद्धतीने त्यामुळे काय झालं आहे की त्याचा प्रचंड तोटा आहे. शेंडे खुंडी न केल्यामुळे त्याची वरती ब्रांचिंग त्याला खूप साऱ्या झाल्याच नाही. 2 शेंडे खुंडी जर याच्यामध्ये केल्या असत्या तर खूप साऱ्या ब्रांचिंग आणि गजबजून गेलं असतं. पहिली गोष्ट जे आपण सांगितलं की बियाणं खूप सारं वाचलं असतं, बीजवाई वाचली, बियाणं वाचलं तर एकंदरीत खर्च वाचला. एक महत्त्वाचं, खत देताना खतसुद्धा त्याच्यामध्ये वाचतं झालं. आता इकडे तेच तुम्हाला आधुनिक पद्धतीने दाखवतो.
आता याची जी लागवड आहे बघा, याच्यामध्ये जे अंतर आहे ते 1.5 ते 1.25 फूट, म्हणजे 1.25 किंवा 1.5. काय केलं की याला खाली आपण शेंडे खुडणी केली पहिली, त्यानंतर दुसरी शेंडे खुडणी इथं वरती केली. तुम्ही बघा इथं जे दिसतंय ना हे ब्रांचिंग वरती, त्याच्यामुळे काय झालं की याला बघा दोनच खाली बिया आहे आणि दोन बियाला बघितले वरती तर मोजले तर 25 ते 30 याला शेंडे पूर्ण दिसतात. आता हे एकदम कमी याचं, कारण जर बघितलं आता ड्रिपनं पाणीसुद्धा सोडलं असेल तरी याला पाण्याची म्हणजे भेटलं नसेल किंवा काय असेल, परंतु आपण जेव्हा लागवड केली तेव्हा तर पाणीच नव्हतं. नंतर आपण एक पाणी दिलं होतं तेवढाच त्याचा फरक. त्यानंतर वरचा आता पाऊसच झाला, अवकाळी झालं, तो फरक बघितला. ब्रांचिंग झाली. आता ब्रांचिंगमुळे काय झालं की एकंदरीत याला एवढ्या वरती ब्रांचेस आहे, तर त्या ब्रांचेस खूप सारे फुटवे आणि खूप सारे कण, त्याचबरोबर खूप सारे त्याच्यामध्ये काय होईल की फुलं येईल. आता याचाच परिणाम असा होईल की उत्पन्न. तसंच सेम हाईट या तूर पिकाची आहे, इकडे जर बघितलं तर सेम हाईट आहे, हाईटचा काहीच फरक नाही, परंतु याला वावच नाही आहे तेवढ्या पद्धतीने आणि खूप दाट लागवड आहे. तर आपण पारंपरिक जेव्हा लागवड करतो तर अशीच लागवड करतो. आता इथं अति दाट दिसतं, आपण जे शेतात आतमध्ये करतो तर कमी असतं त्याच्यात, परंतु दाट जरी लागवड झाली तर याच्यात आपल्याला काढता येत होतं, ते एक एक बियाणंच ठेवता येत होतं, त्याच्यानंतर त्याची शेंडी खुडणीसुद्धा करता येत होती. पण आपण ते न केल्यामुळे काय होतं की एकंदरीत आपल्या उत्पन्नाचा तो फरक स्पष्ट आपल्याला जाणवतो. आता अशी लागवड केल्यानंतर ह्याच्यामध्ये जे साधारणतः उत्पन्न होते ते 5 ते 6 क्विंटल होते एकरी. सोयाबीन तूरचाच हा प्लॉट आहे, हा पण सोयाबीन तूरचाच प्लॉट आहे. आता याच्यामध्ये फरक दुरूनच दिसतो, बाहेरूनसुद्धा बघितलं तर वरती कशा पद्धतीने बघा एकदम त्याला फुटवे आहेत आणि एकदम त्याची वाढ, त्याचबरोबर खत व्यवस्थापन आणि फवारणी ह्या सेम कंडिशनला आहे. म्हणजे पारंपरिकला पण आपण त्याच करतो, आधुनिकला सुद्धा त्याच करतो, त्याच्यात काहीच फरक नाही, फक्त करायच्या ह्या त्या 2-4 गोष्टी आहेत, त्यामुळे एकंदरीत उत्पन्न हमखास वाढते. ह्या गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायच्या आहे. महत्त्वाचं म्हणजे खर्च. आता इथं जर जी लागवड आहे याच्यात कोणालाही खोटं वाटेल, याच्यामध्ये एकरी 1च किलो बियाणं लागलं. किती? एकरी 1च किलो. तिकडे किती लागलं? एकरी 2.5 ते 3 किलो. म्हणजे सुरुवातच याची कमी बियाणं लागवड. त्यानंतर खतं जेव्हा आपण देतो तर कसं याला असं असं खत देता येते, तिकडे जर म्हटलं तर असं खत द्यावं लागते. म्हणजे तो एक याचा जो बेनिफिट आहे.